तर राम राम मंडळी, आज आम्ही आता फोटोशूट काढलो इथं. हे ठिकाण म्हणलं तर पुण्यातील सर्वात उंच ठिकाण म्हणजे पर्वती, पर्वती पायरी म्हणून ठिकाण आहे. स्वारगेटपासून जरा लांब असलेलं ही सुंदर असं. आता बायाचं म्हणणं आहे की महाराज आपण फुगडी खेळू. फुगडी तर खेळायचंच आहे, परंतु त्याच्या अगोदर मी दाखवतो तुम्हाला ही पर्वतीचं मंदिर आहे, पार्वती मातेचं. या ठिकाणी शिवशंकराचे शिवलिंग आहे, खूप उंच आहे. तुम्ही जर त्या तिथून बघितला तर खाली पूर्ण तुम्हाला पुन्हा म्हणजे पुन्हा मोठं असल्यामुळे अर्ध तर पुन्हा पूर्ण दिसल, एवढं उंच असं आहे. हा चला चालू करा. हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुंदर अशी फुगडी चालू आहे. हा राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, का झालं की अजून? हाय. चला चला चला, सुंदर असं या ठिकाणी फुगडीचं नियोजन आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हा हा चला या इकडं. आता या ठिकाणी मम्मी आणि या ठिकाणी माळीन मावशी खेळणार आहेत फुगडी. अतिशय आपली रूढी परंपरा, जुनी परंपरा यांच्याच प्रेरणेने अगोदरपासून चालत आलेले या ठिकाणी खेळत आहेत, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हा चालू करा. राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, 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 राधा कृष्ण गोपाळ कृष्ण. मित्रांनो तुम्ही पाहू शकता फुगडी झाली आहे. तसेच वरी जर बघितलो तर सुंदर असा आभाळ आलेला आहे, छोटे छोटे पावसाचे थेंब स्वागत फुलं म्हणून या ठिकाणी यांच्यावर पडत आहेत. आपली जुरी हा अर्चना ताईन मी खेळाव का? आम्ही दोघं खेळावं. पाटील खेळायचे का?
थोडं झालं.
पाटलाचं म्हणणं आहे आम्ही फुगडी खेळाव. माझे दोन येडे मी खेळू. बरं थांबा व्हिडिओ, हो थांबा, हे व्हिडिओ जरा. मित्रांनो आता मी फुगडी खेळणार आहे, तुम्ही फक्त बघा. असं जरा पुन्हा कॅमेरा चालू आहे युट्यूबचा.
हा असं उगा असं धरू का?
हा जरा राईट चला. हा रेडी? कसं? हा हा गोपाळ कृष्ण राधा गोपाळ कृष्ण हा हा रेकॉर्डिंग चालू आहे तिथं, रेकॉर्डिंग चालू आहे दोघा. हा मित्रांनो नमस्कार, माझं नाव रतन शंकर गिरी, सुंदर तुमचाच ब्लॉगर. तुम्ही पाहू शकता आपले सर्व टीम या ठिकाणी फुगडी खेळणार आहे. हा हा ठीक आहे, भरून घ्या. चला मोनी चला. सुंदर असे लांब लांब भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात मित्रांनो.
चला, राजगा लाडू खाल्ल्या तोंडाचं पुसा असण्याचं म्हणणं आहे, कारण तोंडाला लाडू लागलेला आहे. हे जरा सांगावं लागतं हो, माणसं आपले केळी गवाळी माणसं राहतात, सांभाळावं लागते साऱ्याला या ठिकाणी.
ए
हा,
पसरून नाही नाही अशीच आहे
या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर आमचे पाटील गार्डन गार्डन सहित प्रत्येक ठिकाणची माहिती तीन वर्षापासून आम्हाला ती माहिती देतात.
आमच्या घराई गौराई आमच्या घरी मला माहित आहे.
इथं ही आहे, तिथं ती आहे, तिथं तिथं आहे.
व्हिडिओ मध्ये आवाज भरताय का मध्ये?
सारा आवाज भरते पाटील. दोन दोन गोष्टी बोला
का बोला होता?
बोला. पाटला किती वारी आहे तुमची पाटील?
आठवी नववी हा
आठवी नववी, म्हणजे नववी दहा अकरा बारा, अजून तीन वाऱ्या केले की पाटलाचं एक तप एक तप पूर्ण होत आहे.
एक तास पूर्ण होता.
असं माणूस जुना पण इंजन अजून पक्काच इंजनाला ऐकत नाही. हा सरका गाडी बघू दे इकडे. हा चला, हा चालू आहे. हा रेडी
पसरून पसरून जरा पसरून जरा पसरून पसरून जरा पसरून तुम्ही सर काय इकडे तुम्ही सर का मंदिरात मध्ये
ओके. खुरपीत हो ते मेथी असं आहे ती. हा
मंदिरात जाऊन फोटो नंबर एकाच विचारणार नंतर त्यांनी पूजा पुजारी म्हणत नंतर गर्दी बाया उभा करून काढा फोटो.
काढू शेवटी, थांबा थांबा, व्हिडिओ चालू. ऐकू आली पोती विठ्ठलाची असं आहे.
ठळक म्हणा जरा, ठळक म्हणा, आवाज भरला पाहिजे.
पंढरी भोवताली
पसरून खेळा.
खुरपीत हो ते मका,
बायावर फोटो
खुरपीत हो ते धना. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता यांच्या स्वागतासाठी वरून पाऊस येत आहे. पावसाचा सहित खूप असा सहभाग भावी भक्तांसाठी आहे. आताच उन्हाचा चटका होता, आम्हाला घाम आला, वारा बी आला आणि पाऊस बी आला सोबतच. बघा
या माऊली खेळाचा का या? त्यांना येत नाही खेळायला.
हो ते मका,
खेळा खेळा माऊली.
खुरपीत हो ते मका. कसं वाटलं रे? बरं वाटतंय का? भारी वाटावंच लागतं हो. संस्कृती जुनी परंपरा आहे.
सुरू करा आता फोटो घ्यायचा त्या मंदिरात.
उधळीले बुका विठ्ठलाचा असं सांगून या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता झालेली मित्रांनो.
व्हिडिओ व्हिडिओ.
रामकृष्ण हरी. बरं फुगडी खेळायचं असं यांचं म्हणणं आहे. तोपर्यंत आपला हा शॉर्ट ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पाटील थांबा, बंद करतो व्हिडिओ. रामकृष्ण हरी.